राजा.
एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर फायनली आम्ही चेन्नईच्या हॉटेलमध्ये आलो आहे आणि रूम काही अशी आहे, दाखवते मी तुम्हाला.
त्यासमोर Audi A W eight आहे.
थोडं थकलेलं असल्यामुळे अस्ताव्यस्त आहे, थोडा पसारा आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या तिच्या पप्पांचं बोलणं सुरू आहे आणि इथे टी व्ही वीरचं टी व्हीचं काड्या करणं सुरू आहे इथे कारभार. आणि अशी काही ए सी वगैरे सर्वच आहे इथे. आणि इथे व्ह्यू खालचा दिसतो आहे. सुंदर असं रूम आहे ही, छान अशी रूम आहे मिळाली आम्हाला. फ्रेश झालो आम्ही थोडं आणि प्रवासात खूप थकलेलो होतो, त्यामुळे फ्रेश व्हायला थोडा वेळच लागला आम्हाला. आता थोडं फ्रेश होतो, ब्रेकफास्ट करतो आणि मग पुन्हा तुम्हाला भेटते, कारण रात्रभर प्रवास करून खूप थकलेलो आहे आम्ही आता. तर चला मग ब्रेकनंतर भेटू. झाल्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट इन्क्लूडच होता या हॉटेलमध्ये, तर ब्रेकफास्ट करायला खाली आलो, ब्रेकफास्ट केला आणि छान असा ब्रेकफास्ट होता. ब्रेकफास्ट जर हॉटेलमध्ये इन्क्लूड असला तर काही टेन्शन नाही, बाहेर जा जाण्याचा तेवढा वेळ वाचतो आपला. मग फ्रेश झालो, एका म्युझियममध्ये आलो, तिथे आदी मानव आणि जुने असे शिक्के ठेवले होते. मग नंतर हे स्नेक्स म्युझियममध्ये आलो. इथे तर इतकी भीती वाटत होती की विचारू नका. हे तर बाहेर निघून आले, कारण एवढं काही पाहिलं नाही आम्ही. आणि इथे पहा, जिवंत असे साप, मोठे मोठे अजगर इथे दिसतात आहे तुम्हाला. आणि इथे लिहिलेलं आहे किती पुराण पौराणिक असे अजगर साप इथे ठेवलेले आहे. बिळात सुद्धा आहे. प्रत्येक अशा फ्रेममध्ये हे अजगर टाक्यात, माठात असे ठेवलेले आहे. आणि हे खरेखुरे साप आहे, अजगर आहे.
मला तर अशी भीती वाटली होती, पण काचाच्या आतमध्ये असल्यामुळे मी थोडंफार पाहिलं आणि भीती खूप वाटत होती. वीर आणि भीती तर खूप भिले होते आणि हे पण बाहेर निघून आले, कारण यांच्याकडून पाहायला जा पाहणं झालं नाही. पण आलो होतो तर काय पहा काय आहे नवीन विशेषतः आम्ही बघितलं. तरी क्रोकोडाईल हे म्युझियम बघितलंच नाही, कारण यांनी बघूच दिलं नाही आम्हाला. आणि इथे पहा, बिळातसुद्धा इथे छोटे छोटे असे स्नेक्स तुम्हाला दिसतात आहे, या माठातसुद्धा आहे. हे बघितलं. त्याच्यानंतर पौराणिक असं मंदिर, आम्ही मंदिराकडे गेलो. मंदिरात मात्र छान वाटलं आम्हाला. आणि प्रत्येक ठिकाणी तिकीट तर होतीच होती, तिकीटशिवाय प्रवेश मिळाला नाही. आणि मंदिरात जे आहे ना फोटोशूट मी जास्त काढलं नाही, कारण की मंदिरात जे आहे बघू शकता इथे तुम्ही किती सारे आहे. त्यानंतर मंदिरात तर मंदिरात मला छान वाटलं, कारण मंदिर हे पौराणिक होतं आणि विशेष असं पहा इथे जुनं असं दगडांनी असं बांधलेलं आहे आणि विष्णूचं, गणपतीचं, शिवाचं असे वेगवेगळे असे मंदिर इथे होते, ते बघितले आणि स्पेंड केला. त्यानंतर भारतातील जगातील सर्वात मोठा असा मरीना बीचकडे गेलो. मरीना बीचवर तर खूप एन्जॉय केला, कारण वीरला वीरला स्विमिंग येत होतं, तर वीरला वाटलं की आपल्याला पोहणं येतंच, पण इतक्या मोठ्या लाटा होत्या विचारू नका. तिथे जे नेहमी लोकं येतात तिथे तर त्या लाटा येत होत्या, त्या अगदी स समुद्राजवळ उभे होते, पण मला इतकी भीती वाटत होती आणि हे खूप ओरडत होते, कारण की वीर त्याच्यासोबत एन्जॉय केला, फोटोशूट केला आणि खूप छान वाटलं. खूप वेळ तिथे स्पेंड केला. आणि तिथे गरमी खूप होती. आपल्या इकडे नागपूरला मात्र खूप थंडी होती, पण तिथे गरमी होती. मुंबईच्या समुद्राला सुद्धा नाही एवढ्या लाटा होत्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.